सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
परभणी जिल्ह्यात संविधान विटंबना, सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरण तसेच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केल्याप्रकरणी आज दिनांक तेवीस डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. शेकडो भीमसैनिकांनी Nashik च्या शालिमार परिसरातून हा मोर्चा काढून थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर नेण्यात आला. परभणीमध्ये झालेल्या संविधानाच्या विटंबनेचा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव घेऊन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी वेळोवेळी जाणीवपूर्वक अपमान केला. अमित शहा यांनी तमाम बहुजनांची माफी मागावी यासाठी छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा महापुरुषांचे फोटो हातात घेऊन घोषणाबाजी देत शेकडो भीमसैनिक या मोर्चामध्ये सामील झाले होते. मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही अशाच प्रकारे मोर्चे काढत राहू अशी तीव्र घोषणाबाजी देत इशारा भीमसैनिकांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिला आहे. तसेच सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना सरकारने एक कोटी रुपये आर्थिक मदत तात्काळ जाहीर करावी अशी देखील मागणी यावेळी करण्यात आली आहे.
आज आपण बघता पूर्ण देश पेटून उठलेला आहे. आज संविधानाची विटंबना ज्या पवार नामक इसमाने केली आणि त्याच्या संदर्भात आवाज उठवला सोमनाथ सूर्यवंशीने, त्या सोमनाथ सूर्यवंशीची जेलमध्ये निर्घृण हत्या करण्यात आली. तर त्या निर्घृण हत्या केली त्याच्यामुळे या सरकारचा आपण निषेध केला, म्हणून आज आपण ही भव्य निदर्शनं करत आहोत. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपण आज निवेदन देणार आहोत. अशा प्रकार घडू नये. जर या सरकारला दंगली घडवायच्या आहेत का? जर संविधान, जर आमच्या बापाने जर संविधान दिलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर संविधान दिलं नसतं तर आज संसदमध्ये अमित शहा सारखा माणूस बसला नसता. त्याच्यामुळे यांच्या यांना लाजा वाटलं पाहिजे. या संविधानावर बोलण्या इतकं त्यांची लायकी नाही. त्याच्यामुळे आम्ही सर्व भीम सैनिक या अमित शहा या सरकारचा निषेध करतो व सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळाला पाहिजे. याच्यासाठी आम्ही Nashik च्या समस्त सर्व आंबेडकरी चळवळीतले नेते, आंबेडकरी चळवळीतले सर्व आंबेडकरी जनता ही रस्त्यावर उतरून आज जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देऊन यांचा निषेध करणार आहोत.
आज आपल्याला माहित आहे, पूर्ण भारत देश व maharstra पूर्ण पेटून उठलेला आहे, कारण या नीच सरकारने तो परभणी मधला जो आपला सूर्यवंशी आहे याच्यावरती प्राणघात हल्ला करून जिथं संविधानाची विटंबना झाली, पण हे सरकार ईव्हीएमच्या जोरावरती निवडून गेलं आणि सत्तेत बसलेलं आहे. अशा माजलेल्या सरकारने या माणसाला पुढे करून संविधानाची विटंबना केली आणि त्या विटंबनेसाठी आमचा भीम सैनिक रस्त्यावर उतरला. रस्त्यावर उतरला असताना इथल्या पोलीस प्रशासनाने त्याला बेदम मारहाण करून त्याला मारून टाकले. अशा अशा सरकारचा आणि अशा पोलिसांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि सूर्यवंशीला न्याय मिळावा ही आमची सर्व आंबेडकरी चळवळीच्या नेते लोकांची मागणी आहे. ही मागणी सरकार मान्य करेल, नाही तर याच्यापेक्षा अति तीव्र असं आंदोलन आम्ही या महाराष्ट्रामध्ये व nashik जिल्ह्यामध्ये करण्यात येईल.
महाराष्ट्रातल्या परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळील संविधानाच्या प्रतिकृतीची जी तोडफोड झाली, ज्या नराधमाने तोडफोड केली, त्याच्या निषेधार्थ व त्या आंदोलनातील आमचा शहीद सैनिक सोमनाथ पवार याच्या मृत्यूची चौकशी व्हावी या सर्व गोष्टीची मागणी करण्यासाठी, तसेच संसदेमध्ये या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याचा निषेध करण्यासाठी आज nashik मधील सर्व जनता ही रस्त्यावर उतरली आहेत. आम्ही संविधानवादी या हेर खाली एकत्र येऊन आज हा सर्व निदर्शन मार्च माननीय जिल्हाधिकारी कार्यालयावर जात आहे. धन्यवाद.